नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधव हा नमो शेतकरी योजनेची वाट पाहून थकलेला आहे. खरंच शेतकरी मित्रांनो, आता बातम्यांमध्ये आज उद्या परवा असं सांगत असतात, पण एकदाही नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. आता शेतकरी फारच चिंतित आहे. आता अतिवृष्टीमुळे धुमाकूळ माजवलेला आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे राज आता शेतकरी हे फार संकटात सापडलेले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांची रखडलेली कर्जमाफी एक महिना होऊन गेला तरी शेतकऱ्यांना वाटप न करता आलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता याबाबत प्रश्न विचारला आणि त्याच प्रश्नाच्या उत्तरात दत्तात्रय भरणे यांनी राज्यातील शेतकऱ्यांना नेमका नमोचा सातवा हप्ता कधी करण्यात येणार आहे व रखडलेल्या कर्जमाफीवर राज्य सरकारचे काय भूमिका आहे यावर भाषण केले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, काल राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मराठवाड्यातील परभणी, नांदेड, बीड, धाराशिव व लातूर या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते व या जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे त्यांनी पाहणी केली व त्या शेतकऱ्यांना धीर देत या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन पण दिले व शेतकरी मित्रांना धीर देत राज्यात लवकरच सरसकट कर्जमाफी करण्यासाठी मी प्रयत्न करेल व सरकार समोर विशेष मराठवाड्यातील शेतकऱ्यांची दुर्दशा मांडून राज्य सरकारला लवकरात लवकर कर्जमाफी देण्यासाठी प्रयत्न करेल, तर अशा प्रकारची गवाही दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री महोदय यांनी दिली. तर आता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता कुठेतरी राज्यातील शेतकऱ्यांच्या आशा आशा प्रफुल्लित झालेल्या असून शेतकऱ्यांना या संकटाच्या काळात काही ना काहीतरी हातभार लागेल अशी आशा आहे. यासोबतच मागील एक ते दीड महिन्यांपासून शेतकऱ्यांना रखड रखडलेल्या प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना आणखीन देखील राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता राज्य सरकारने वाटप केला नाही व शेतकरी सतत या हप्त्याबद्दल विचारपूस करत असताना आणखीन देखील राज्य सरकार या हप्त्यावर काही बोलत नाही. परंतु काल जेव्हा कृषी मंत्री महोदयांना या सातव्या हप्त्याबद्दल विचारण्यात आले तेव्हा त्यांनी सरकारचे या हप्ताबद्दलची भूमिका स्पष्ट केली व कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की राज्यातील शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्येच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सातवा हप्ता वाटप करणे बंधनकारक होते, कारण जुलै महिन्यात या योजनेचा सातवा हप्ता वाटप करण्याचा वेळ न होता. परंतु आता एक महिना उशीर का होई होईना या ऑगस्ट महिन्यात तरी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे आर्थिक लाभ मिळावा ही माझी मनापासून इच्छा आहे.
व त्या प्रकारे स्वतः मी व कृषी विभाग कार्य करत असून काल राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सातवा हप्ता वाटप करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी रुपये निधी वितरण्यासाठी शासन निर्णय जारी केला आहे. त्यामुळे त्यामुळे साधारणतः पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा तुमच्या आर्थिक लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल व या आर्थिक लाभामुळे या संकटाच्या कालामध्ये काळामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तसेच मागील दोन ते तीन दिवसांपासून तुम्ही ऐकतच असाल की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल आणि अशा प्रकारची बातमी सोशल मीडियावर काही जून न्यूज पेपरच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु यावर राज्य सरकार किंवा कोणत्याही कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत अधिकृत अशी माहिती दिली नाही. परंतु स्वतः कृषी मंत्री त्यांनी पुढील दोन दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटप केला जाईल असे आश्वासन दिलेले आहे. व मागील तीन दिवसांपासून जी राज्यात एक बातमी व्हायरल होत आहे त्या बातमीच्या आधारे तुम्हाला साधारणतः अठ्ठावीस ऑगस्टच्या पूर्वीच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळू जा मिळून जाईल अशा प्रकारची एक शक्यता समोर येत आहे व त्या प्रकारचे सध्या राज्य सरकार वाटचाल देखील करत आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे कोणत्या बँकेमध्ये येणार आणि कोणत्या नाही, तर ते शेतकरी मित्रांनो घेऊया जाणून. तर आता H D F C bank ही खाजगी बँक असली तरी शेतकऱ्यांसाठी पैसे जमा करत आहे. I C I C bank या बँकेतही नमो शेतकरी पी एम किसानचे पैसे जमा होत आहे. बँक ऑफ बडोदा अनेक तालुक्यांमध्ये आणि गावांमध्ये या बँकेच्या शाखा आहेत, तिथेही पैसे जमा होत आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक.